नमस्कार, मी Sonali Kulkarni. नवीन वर्ष सुरू होतंय 2025 आणि या वर्षीचा किंवा कुठल्याही वर्षाचा पहिला उत्सव कुठला असतो? न्यू इयर नाही, इयर एंड नाही, 3 जानेवारीला असतो सावित्रीबाई फुलेंचा स्मृती दिवस. आणि हा दिवस आपण सगळे गेली काही वर्ष सावित्री उत्सव म्हणून साजरा करतोय. का? तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे तुम्हाला, मला, जगातल्या, भारतातल्या सगळ्या स्त्रियांना शिक्षण घ्यायचा अधिकार मिळाला, प्रेरणा मिळाली. त्यांनी जर प्रयत्नच केले नसते तर आज आपण कुठं असतो? त्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना अभिवादन, त्यांच्या प्रयत्नांचं स्मरण यासाठी 3 जानेवारीला दरवर्षी आपण सावित्री उत्सव साजरा करतो. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की तुम्हीही हा उत्सव साजरा करा. त्यासाठी मी काय